पाहिजे, मुंबईपर्यंत जावं लागल. ज्यांच्या ज्यांच्या मनगटामध्ये यशवंतराव होळकर, मल्हारराव होळकर यांचं रक्त सळा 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 सळसळतंय, त्यांचा आवाज मोठा असला पाहिजे. येळकोट येळकोट, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो. आज पाच दिवसापासून माझा जीवाभावाचा सहकारी, गेल्या अनेक वर्षापासून आम्ही एकत्र चळवळीमध्ये काम करतोय. पंढरपूरच्या सोळा दिवस आणि त्या सोळा दिवसाच्या अगोदर दहा दिवस दीपक भाऊ पंढरपूर आणि पश्चिम महाराष्ट्राच्या भागामध्ये आम्ही दोघजण फिरत होतो आणि सोळा दिवस एकाच गादीवर दोघं झोपत होतो. आणि जी सुख दुःख आम्ही त्या ठिकाणी शेअर केली. आज पाच दिवस झालं पोटामध्ये अन्नाचा कण नाही. भावानो, एक तास जरी उशीर झाला तर काय होतंय याचा अनुभव आम्हाला अगदी जवळून आहे. अनेक आंदोलनामध्ये आम्ही काम केले. दीपक भाऊ बोऱ्हाडेंना मी एक विनंती करतोय, आता तुम्ही भाषण करायचं नाही, कारण बोलल्यामुळे तुमच्यातली ऊर्जा कमी होती आहे. आज पाच दिवस झालं या सरकारचा एक पण प्रतिनिधी या ठिकाणी आलेला नाही. अत्यंत खेद वाटतो माणिकराव, एक दिवस झालं की सरकारचे गडबड, अधिकाऱ्यांची गडबड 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 पाठीमागच्या आंदोलनामध्ये तुम्ही बघितली. अहो, आता मी इकडे येत असताना मावळाच्या माशाची बातमी आली, मावळाच्या माशा उठल्या, त्याची सुद्धा मी मीडियावाल्यांना सुद्धा विनंती करतोय, अरे आमचा भाऊ पाच दिवस झाले इथं आंदोलन करतोय, जरा बातम्या लावा. आमचा छोटा जरी समाज असला तर लढाऊ आहे. अरे अटके पार झेंडे लावणारा आमचा समाज आहे. मीडियाला मी हात जोडून विनंती करतोय, आपण आमच्या आमच्या या गरिबाच्या आंदोलनाकडे जरा बघा. सरकारला सुद्धा माझा इशारा आहे, अहो ज्यांचं घटनेत नाही, कशातही नाही, कुठं कागद नाही, नोंद नाही, जे संविधानाच्या अगोदर गॅजेट आहे त्याचे दाखले तुम्ही कोर्टा कलेक्टर अधिकाऱ्यांमार्फत गावागावात जाऊन वाटायला लागलाय. मग धनगरांचं आरक्षण एसटीचं, अरे घटनेनं आम्हाला दिलंय, घटनेमध्ये छत्तीसाव्या नंबरला आमचं नाव आहे, मग तुम्हाला काय झालंय? अनेक कार्यकर्ते आमचे उपोषण आंदोलन करतायत, परंतु तुम्हाला घाम येलाय. फडणवीस साहेब, तुम्ही लवकरात लवकर आमच्या दीपकराव बोऱ्हाडे यांची दखल घ्या आणि.
अन्यथा झोपलेला धनगर समाज जर जागा झाला तर काय होईल, कसं होईल हे तुम्हाला पण कळणार नाही. आणि या राज्यातल्या सगळ्या धनगर आमदारांना मी एक विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलोय. सगळे कुठल्याही पक्षात असू द्या, तुम्ही जालन्याला आला पाहिजे आणि या आंदोलनात सक्रिय झाला पाहिजे. कारण धनगर आहे म्हणून तुम्ही आमदार झालात, म्हणून तुम्ही नेते झालात. जेवढे जेवढे नेते या ठिकाणी येऊन या आंदोलनामध्ये सहभागी होतील तेच आपले नेते असतील, अन्यथा आपला नेता कोणी असणार नाही. दीपक भाऊ, तुमच्यातली ऊर्जा मी सोळा दिवस त्या ठिकाणी पाहिले. माझी कधी कधी चिडचिड व्हायची, पण दीपक भाऊ मला समजावायचे, माऊली असं नाही, असं झालं पाहिजे. मग आज ही ऊर्जा टिकवून ठेवावी लागेल आणि या ऊर्जेला टिकवायचं असेल तर तुम्हाला हा रस्ता सगळा पॅक करावा लागेल. चोवीस तारखेला या ठिकाणी भव्य मोर्चाचा हो जाहीर केलेला आहे. मी महाराष्ट्रातल्या तमाम धनगर बांधवांना विनंती करतोय, आता आपण एकदा तरी जालन्याला आलं पाहिजे. आता माणिकरावनी सांगितलं तसं, अहो घरातली सगळी माणसं आली पाहिजे. एक माणूस येऊन हे आरक्षण मिळणार नाही. गावागावात आपण प्रत्येक घरातील लोकांना विनंती करा आणि त्या ठिकाणी या. मी माझं संपूर्ण कुटुंब चोवीस तारखेला येऊन दीपक भाऊंच्या समोर बसणार आहे. आणि या सगळ्या आंदोलनामध्ये जे सगळे दीपक भाऊंचे सोबती या ठिकाणी काम करतायत त्यांनाही धन्यवाद देतो. तुम्ही अनेक दिवसापासून या चळवळीमध्ये काम करताय, तुम्ही ताकदीनं या चळवळीतल्या सगळ्या लोकांच्या सोबत असताय, तुम्हाला धन्यवाद देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.